नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. मी आहे समीर. आमचं चॅनल नवीन आहे तर त्याला सबस्क्राईब, आवडलं तर लाईक करा किंवा कमेंट करून सुधारणा सुचवा. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत आज घडलेल्या भयानक दुर्घटनेची कहाणी, जी मुंबईच्या रेल्वे नेटवर्कच्या हृदयात घडली आहे. ९ जून 2025 सकाळी 9 वाजता ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ एक अतिगर्दीची लोकल ट्रेन आणि तिच्या समोरासमोर येणारी दुसरी ट्रेन यांच्यामुळे एक भयंकर दुर्घटना घडली. ८ प्रवासी ट्रेनच्या दारातून खाली पडले आणि यात अनेकांचा मृत्यू झाल्याचा संशय आहे. यापैकी एक होता 34 वर्षीय रेल्वे पोलीस कॉन्स्टेबल विकी बबासाहेब मुख्यादल, ज्याने आपल्या कर्तव्यासाठी प्राण गमावले. ही केवळ एक दुर्घटना नाही, तर मुंबईच्या लोकल ट्रेनच्या अतिगर्दीच्या आणि असुरक्षित प्रवासाच्या वास्तवाची एक हृदयद्रावक कहाणी आहे. चला, या प्रकरणात खोलवर डोकावूया आणि या दुर्घटनेमागील कारणे, ऐतिहासिक घटना आणि त्यातून मिळणारे धडे पाहूया. भाग 1, मुंब्रा रेल्वे दुर्घटना, एक भयानक सकाळ. 9 जून 2025, सोमवार. मुंबईच्या उपनगरीय रेल्वे नेटवर्कवर सकाळची धावपळ सुरू होती. कसारा आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस CSMT यांच्या दिशेने जाणाऱ्या दोन लोकल ट्रेन्स एकमेकांच्या दिशेने येत होत्या. सकाळी 9:15च्या सुमारास मुंब्रा आणि दिवा स्थानकांदरम्यान एका तीव्र वळणावर या दोन ट्रेन्स एकमेकांना जवळून गेल्या. या ट्रेन्समधील प्रवासी जे दरवाजांवर लटकत होते, त्यांच्या पाठीवरील बॅकपॅक्स एकमेकांना घासल्या गेल्या आणि यामुळे 8 प्रवासी खाली पडले. यापैकी काहींचा जागीच मृत्यू झाला, तर काही गंभीर जखमी झाले. या दुर्घटनेत एकूण 13 प्रवासी खाली पडले. यापैकी 5 जणांचा मृत्यू झाल्याची पुष्टी झाली आहे आणि 2 जण गंभीर जखमी आहेत. जखमींना तातडीने कळवा हॉस्पिटल आणि ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. या मृतांमध्ये 34 वर्षीय रेल्वे पोलीस कॉन्स्टेबल विकी बबासाहेब मुख्यादल यांचा समावेश आहे, जे कल्याण GRPमध्ये कार्यरत होते. ते आपल्या ड्युटीवर जात असताना या दुर्घटनेत बळी पडले. विकी मुख्यादल यांना त्यांच्या सहकार्यांनी एक कुशल आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून ओळखलं. त्यांच्या मृत्यूने रेल्वे पोलीस दलात शोककळा पसरली आहे. त्यांच्या कुटुंबाला त्यांचा मृतदेह लवकरच सुपूर्द करण्यात येणार आहे. पण हा प्रश्न केवळ एका व्यक्तीचा नाही, तर मुंबईच्या लाखो प्रवाशांच्या सुरक्षेचा आहे. भाग 2, दुर्घटनेची कारणे आणि प्रत्यक्षदर्शींच्या कहाण्या. प्रत्यक्षदर्शींच्या मते ही दुर्घटना मुंब्रा आणि दिवा स्थानकांदरम्यान एका तीव्र वळणावर घडली. अतिगर्दीमुळे अनेक प्रवासी दरवाजांवर लटकले होते आणि जेव्हा दोन ट्रेन्स एकमेकांना जवळून गेल्या, तेव्हा दरवाजांवर उभ्या असलेल्या प्रवाशांना धक्का बसला. काही प्रवाशांचे बॅकपॅक्स दुसऱ्या ट्रेनला घासले आणि यामुळे त्यांचा तोल गेला. एका प्रत्यक्षदर्शीने, ज्याने कल्याणहून कसारा CSMT train पकडली होती, ते सांगितलं, आमच्या डब्यापुढील डब्यात कोणीतरी भिंतीला किंवा कशाला तरी धडकलं. त्यानंतर 3-4 लोक आमच्या डब्यातून आणि काही इतर डब्यांतून खाली पडले.
या दुर्घटनेने मुंबईच्या लोकल ट्रेनच्या अतिगर्दीच्या समस्येवर पुन्हा एकदा प्रकाश टाकला आहे. मध्य रेल्वेच्या प्रवक्त्याने सांगितलं की या दुर्घटनेमागचं मुख्य कारण म्हणजे ट्रेनमधील अतिगर्दी. प्रवासी दरवाजांवर लटकत असल्याने आणि ट्रेनच्या तीव्र वळणामुळे ही दुर्घटना घडली. पण हा प्रश्न फक्त एका दिवसाचा नाही, तर दशकांपासून मुंबईच्या लोकल ट्रेनच्या प्रवाशांना भेडसावणारी ही एक जटिल समस्या आहे. भाग ३. ऐतिहासिक घटना आणि मुंबई लोकलच्या समस्यांचा इतिहास. मुंबईच्या लोकल ट्रेन, ज्या शहराच्या लाखो प्रवाशांच्या जीवनरेखा मानल्या जातात, त्यांना यापूर्वीही अशा दुर्घटनांचा सामना करावा लागला आहे. 2005मध्ये एका अतिगर्दीच्या ट्रेनमधून पडून 11 प्रवाशांचा मृत्यू झाला होता आणि 2008मध्ये एका ट्रेनच्या छतावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा मृत्यू झाला होता. 2017मध्ये एल्फिन्स्टन रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीत 23 जणांचा मृत्यू झाला होता, ज्यामुळे रेल्वे सुरक्षा सुधारण्याची मागणी जोर धरू लागली. पण या सर्व घटनांनंतरही रेल्वे प्रशासनाने फारशी प्रगती केली नाही. 2020मध्ये पश्चिम रेल्वेने स्वयंचलित दरवाजे, ऑटोमॅटिक डोअर क्लोजर्स बसवण्याचा एक पायलट प्रोजेक्ट सुरू केला होता. पण या चाचणीत असं आढळलं की नॉन एसी डब्यांमध्ये हवेची कमतरता आणि गुदमरल्यासारखं वातावरण तयार होतं, ज्यामुळे हा प्रकल्प रद्द करण्यात आला. आता मुंब्रा दुर्घटनेनंतर रेल्वे बोर्डाने पुन्हा एकदा सर्व नवीन आणि विद्यमान लोकल ट्रेनच्या डब्यांमध्ये स्वयंचलित दरवाजे बसवण्याचा निर्णय घेतला आहे. पण हा निर्णय कितपत प्रभावी ठरेल हा प्रश्न कायम आहे. मुंबईच्या लोकल ट्रेन दररोज 75 लाख प्रवाशांना वाहतूक करतात, पण या प्रचंड गर्दीमुळे आणि अपुऱ्या सुविधांमुळे प्रवाशांचा जीव धोक्यात येतो. मुंब्रा स्थानक, जे एक अपघात प्रवण क्षेत्र मानलं जातं, तिथे यापूर्वीही अशा घटना घडल्या आहेत. 2014मध्ये मुंब्रा स्थानकाजवळ एका ट्रेनच्या छतावरून पडून एका प्रवाशाचा मृत्यू झाला होता. या सर्व घटना मुंबईच्या रेल्वे नेटवर्कच्या कमकुवतपणावर बोट ठेवतात. भाग 4. रेल्वे आणि प्रशासनाची प्रतिक्रिया. मुंब्रा दुर्घटनेनंतर रेल्वे मंत्रालयाने तातडीने पावलं उचलली आहेत. रेल्वे बोर्डाचे कार्यकारी संचालक, माहिती आणि प्रसिद्धी, दिलीप कुमार यांनी सांगितलं, मुंब्रा दुर्घटनेनंतर सर्व नवीन लोकल ट्रेनच्या डब्यांमध्ये स्वयंचलित दरवाजे बसवले जातील आणि विद्यमान डब्यांचं डिझाईनही बदललं जाईल. याशिवाय रेल्वेने या दुर्घटनेच्या तपासासाठी एक चौकशी समिती स्थापन केली आहे, जी या घटनेचा तपास करेल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दुर्घटनेवर शोक व्यक्त केला आहे. त्यांनी ट्विट केलं, दिवा मुंब्रा स्थानकादरम्यान लोकलमधून एकूण 8 प्रवाशी खाली पडून झालेल्या दुर्घटनेत काही जणांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय दुर्दैवी आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जखमींना तातडीने शिवाजी हॉस्पिटल आणि ठाणे सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. ठाणेचे शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी या दुर्घटनेच्या चौकशीची मागणी केली आहे. त्यांनी विचारलं, ही दुर्घटना केवळ अतिगर्दीमुळे घडली की यामागे कोणतं भांडण किंवा धक्काबुक्की होती? याशिवाय स्थानिक पोलिसांनी सांगितलं की त्यांना सकाळी 9:15 वाजता या दुर्घटनेची माहिती मिळाली आणि त्यांनी तातडीने जखमींना रुग्णालयात दाखल केलं.
भाग ५. कुटुंबियांचा आक्रोश आणि सामाजिक प्रतिक्रिया. या दुर्घटनेनंतर मृत आणि जखमी प्रवाशांच्या कुटुंबियांनी रुग्णालयाबाहेर गर्दी केली. त्यांना या घटनेची माहिती सहप्रवाशांनी, रेल्वे प्रशासनाने आणि पोलिसांनी दिली. काही कुटुंबियांनी जखमींच्या जलद बरे होण्यासाठी प्रार्थना केली, तर काहींनी रेल्वे प्रशासनावर संताप व्यक्त केला. एका मृत प्रवाशाच्या भावाने सांगितलं, "माझा भाऊ रोज त्या ट्रेनने प्रवास करायचा, पण रेल्वेने कधीच आमच्या सुरक्षेचा विचार केला नाही." सोशल मीडियावर या दुर्घटनेने तीव्र प्रतिक्रिया उमटली आहे. एक्सवर अनेकांनी रेल्वे प्रशासनावर टीका केली आहे. एका युजरने लिहिलं, "मुंबईच्या लोकल ट्रेनची अवस्था दशकांपासून तीच आहे. किती बळी गेल्यावर सुधारणा होणार?" दुसऱ्या युजरने लिहिलं, "हे अपघात नव्हे, सरकारने घेतलेले बळी आहेत." या दुर्घटनेने रेल्वे सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आणला आहे.
भाग ६. आमचे विचार. मुंबईच्या लोकल ट्रेनच्या समस्यांचा गंभीर परिणाम. मुंब्रा रेल्वे दुर्घटना ही केवळ एक घटना नाही, तर मुंबईच्या रेल्वे व्यवस्थेतील दीर्घकाळ चालत आलेल्या समस्यांचा परिणाम आहे. मुंबईच्या लोकल ट्रेन ही शहराची जीवनरेखा आहे, पण तीच आता प्रवाशांसाठी मृत्यूचा सापळा बनत आहे. अपुऱ्या ट्रेन, कमी डबे आणि अपुरा सुरक्षा उपाय यामुळे दरवर्षी शेकडो प्रवासी आपले प्राण गमावतात. रेल्वे बोर्डाने स्वयंचलित दरवाजे बसवण्याचा निर्णय घेतला आहे, पण याची अंमलबजावणी किती जलद होईल आणि त्याचा खरा फायदा प्रवाशांना कधी मिळेल, हा प्रश्न कायम आहे. आमचा विश्वास आहे की रेल्वे प्रशासनाने केवळ स्वयंचलित दरवाजांवर लक्ष केंद्रित करू नये, तर ट्रेनची संख्या वाढवावी आणि स्थानकांवरील गर्दी नियंत्रित करण्यासाठी ठोस पावलं उचलावीत. याशिवाय प्रवाशांमध्ये जागरूकता निर्माण करणं आणि दरवाजांवर लटकण्यापासून परावृत्त करणं गरजेचं आहे. ही दुर्घटना एक स्मरणपत्र आहे की मुंबईच्या प्रवाशांच्या सुरक्षेला प्राधान्य देण्याची वेळ आता आली आहे. भाग ७. भविष्यातील शक्यता आणि उपाय. मुंब्रा दुर्घटनेनंतर रेल्वे प्रशासनाने तातडीने उपाययोजना सुरू केल्या आहेत. स्वयंचलित दरवाजे बसवण्याचा निर्णय हा एक सकारात्मक पाऊल आहे, पण याची अंमलबजावणी किमान २ वर्षे लागू शकते. याशिवाय रेल्वेने अधिक ट्रेन सुरू करण्याची आणि डब्यांची संख्या वाढवण्याची गरज आहे. स्थानिक पातळीवर मुंब्रा आणि दिवा स्थानकांवर अधिक सुरक्षा कर्मचारी तैनात करण्याची मागणी होत आहे. मुंबईच्या लोकल ट्रेनच्या समस्यांचा सामना करण्यासाठी सरकार आणि रेल्वे प्रशासनाला एकत्रितपणे काम करावं लागेल. प्रवाशांना सुरक्षित आणि आरामदायी प्रवासाची हमी देण्यासाठी ट्रेनच्या वेळापत्रकात सुधारणा, नवीन डब्यांचा समावेश आणि स्थानकांवरील पायाभूत सुविधांचा विकास आवश्यक आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रवाशांमध्ये जागरूकता निर्माण करणं आणि त्यांना सुरक्षित प्रवासाच्या सवयी लावणं गरजेचं आहे. भाग ८. निष्कर्ष आणि प्रवाशांना आवाहन. मुंब्रा रेल्वे दुर्घटना ही एक हृदयद्रावक घटना आहे, जी मुंबईच्या लोकल ट्रेनच्या समस्यांचं कटू सत्य उघड करते. विकी मुख्यादल यांच्यासह ५ प्रवाशांनी आपले प्राण गमावले आणि त्यांच्या कुटुंबियांचं दुःख कोणत्याही शब्दांनी भरून काढता येणार नाही. ही दुर्घटना आपल्याला प्रश्न विचारायला भाग पाडते: मुंबईच्या प्रवाशांच्या सुरक्षेची जबाबदारी कोणाची आहे? रेल्वे प्रशासन, सरकार की आपण स्वतः?
या दुर्घटनेतून आपण सर्वांनी धडा घ्यावा. रेल्वे प्रशासनाने आपली जबाबदारी पार पाडावी, पण प्रवाशांनीही सुरक्षित प्रवासाच्या सवयी अंगीकाराव्यात. दरवाजांवर लटकणं, अतिगर्दीच्या ट्रेनमध्ये धक्काबुक्की करणं आणि सुरक्षेच्या नियमांचं उल्लंघन टाळा. या प्रकरणात नवीन माहिती मिळताच आम्ही तुम्हाला अपडेट करत राहू. पण तुम्हाला काय वाटतं? मुंबईच्या लोकल ट्रेनच्या समस्यांचं समाधान काय आहे? तुमचे विचार आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.